सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आपली आज फर्स्ट लाईव्ह आहे. फर्स्ट लाईव्हमध्ये आपण काहीतरी बनवणार आहे. काय बनवणार आहे पप्पा?
कांदा भजी.
कांदा भजी बनवणार आहे. मस्तपैकी वातावरण छान झाले, थंड. आता पावसाळ्याचे दिवस आहे, बाहेर पाऊस पडतोय, त्यामध्ये छान गरम गरम चहा, कांदा भजी आपण बनवणार आहोत. त्यासाठी काय केले लागेल पप्पा? काय करताय आता?
आता कांदा कट करतोय. उभा कांदा.
उभा कांदा कट करून घ्यायचा आहे. काय लागेल त्यासाठी आता?
बघुलं भांड.
ठीक आहे. मस्तपैकी गावठी पद्धतीने पप्पा बनवताय, त्यामुळे पप्पा बोलले मस्त एक भगुलं घ्या, भगुल्यामध्ये चिरलेला उभा कट केलेला आपला कांदा टाकायचा आहे. त्यासाठी छोटे छोटे 4-5 कांदे घेतले होते. आता काय करणार आहे पप्पा, काय टाकणार यामध्ये?
थोडंसं मीठ टाकायचं.
मीठ.
मीठ टाकल्यानंतर ओवा टाकायचा.
मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये ओवा टाकायचा आहे.
ओवा टाकल्यानंतर डाळीचं पीठ टाकायचं.
डाळीचं पीठ टाकायचं आहे त्यामध्ये. सम्राटचं पीठ घेतलंय आपण. मस्तपैकी एकदम हॉटेल स्टाईल, जसं की आपण फिरायला गेल्यावर डेस्टिनेशनवरती ते भेटतात ना भजी, कांदा भजी गरमागरम, आपण तसे बनवणार आहे.
मग नंतर एक कालवून घ्यायचं एकत्र.
बरं,
एक जीव.
छानपैकी एकजीव करायचं आहे. त्यामध्ये पाणी घालणार नाहीये आपण. का बरं पाणी नाही टाकणार पप्पा?
पाण्याने हे होतं जास्त, म्हणजे थोडं टाकायचं लावाला.
तेल सुटतं ना मिठा याच्याने, पाणी सुटतं ना मिठाने. यामध्ये तुम्ही तिखट टाकायचं तर तिखटही टाकू शकतात, पण आपण एकदम मस्तपैकी जसे बाहेर मिळतात तसं करणार आहोत छानपैकी. 3 जण जॉईन झालेत. हाय. हे बघा, आता काय लागणार आहे आपल्याला यानंतर? थोडं पाणी टाकतायत पप्पा. पीठ लागेल का पप्पा त्याला अजून? हा,
नाही.
छानपैकी मस्त चमचमीत टेस्टी आणि हॉटेल स्टाईलमध्ये आपण बनवणार आहे. फर्स्ट टाइम लाईव्ह घेतोय, लाईक करा फ्रेंड्स. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
काय?
बोला पप्पा, तुम्ही काय आता काय करणार आहे?
आता तेल ठेवणार, त्याच्यामध्ये हे सोडणार.
ठीक आहे.
हं,
कढई ठेवा. कढई ठेवली आहे तापत आता. त्यामध्ये टाकणार आहे तेल. तळलेलं तेल आहे ते चालेल ना?
हं,
ठीक. अजून तेल आहे त्यामध्ये. अजून तेल टाकलंय यामध्ये मस्तपैकी. आता आपण करणार आहे गरमागरम कांद्यात भजी. तोपर्यंत बोला ना पप्पा.
हं. चहा ठेवतो तोपर्यंत.
बरं ठीक आहे.
गॅस लावतो.
तेल तापते तोपर्यंत पप्पा इकडे छानपैकी चहा ठेवून घेत आहे.
हं.
तोपर्यंत चहा उकळेल.
पाणी टाकतो एक ग्लास.
एक ग्लास पाणी. तेल आपलं गरम होतंय. छानपैकी कडकडीत तापायचंय.
पावडर.
चहा पावडर टाकतायत.
एक चमचा पावडर टाकतो.
यामध्ये आता टाकणार आहे साखर.
2 चमचे साखर.
वेलची टाकायची का आलं टाकायचं?
टाकायची मिरची कसं?
या हाताने,
हम्म.
या हाताने
हा.
हे घ्या. इकडे आपलं तेल गरम होत आहे. बारीक गॅसवरती इकडे मस्तपैकी चहा उकळतोय.
इकडं.
तापलंय का ते?
हम्म.
तेल तापलंय मस्त.
कांदा भजी सोडतो.
मस्तपैकी गरमागरम कडक तेलामध्ये कांदा भजी सोडतायत पप्पा. आवाज येतोय का? आवाज येत नसेल तर सांगा, मेसेज करून सांगा की आवाज नाही येते असं. हे बघा, हे बघा, मस्तपैकी गरमागरम आपले भजी तयार होत आहेत. किती झाड आहेत पप्पा त्यांनी. हा हा हा, कसले मस्त दिसत आहेत बघा, एकदम छान.
बनले का पप्पा भजी?
बनले.
इथं वा वा वा, मस्तपैकी. हे तर कडक होईपर्यंत ठेवावं लागेल ना थोडा वेळ.
हम्म.
इकडे चहा पण आपला मस्तपैकी उकळलेला आहे.
हा, काय? हा, टाक.
पप्पा चहा उकळलाय, मग दूध टाका ना आता.
पण.
हे बघा, मध्ये चहात मस्तपैकी दूध. साय साय बाजूला करा पप्पा ती. इकडे होत आहेत मस्तपैकी गरमागरम भजी. हे बघा, हा हा, हे बघा, खेकडा भजी पण म्हणतात बरं का याला. छानपैकी थोड्या मीडियम फ्लेमवरती कडक कुरकुरीत होऊ द्यायची आहे मस्तपैकी. तोपर्यंत आपल्या इकडे चहा पण रेडी होतो आहे. वेलची टाकलेला मस्तपैकी चहा. आपली इकडे ही कांदा भजी. अजून होऊ द्यावा लागेल का पप्पा थोडा वेळ?
अजून थोडेसे लाल.
करपणार नाही ना ते?
नाही नाही.
हे बघा चहा कसं मस्तपैकी उकळी आली आहे चहाला. वा वा,
आता काढून घेत असं.
मोठ्याने बोला पप्पा, आवाज नाही जाणार. हे बघा,
हम्म. आता भजी झालेली काढून घेतो. मस्त कुरकुरीत झालेली आहे.
हा हा, हे बघा मस्तपैकी कांदा भजी कुरकुरीत. इथे हे बघ, ठेव. बघा चहा पण आपला इकडे रेडी झालेला आहे. निथरून घ्या ना थोडा तेलात निथरून घ्यायचा ना पप्पा.
हम्म.
त्याला जाळीचं हे लागतं ते ना.
आहे ना. आपल्या इकडे चहा पण मस्तपैकी रेडी झालेला आहे.
तर मिरची हे करायची.
हां, छानपैकी आपल्याला मिरची तळायची आहे तेलामध्ये.
कमी केलं का?
इकडे तोपर्यंत आपला चहा होत आहे, उकळतोय. हां, काय करायचंय पप्पा आता?
मिरची अशा तोडून घ्यायच्या, म्हणजे ते अंगावर ओढती नाही असं फोडून घेतल्यानंतर.
मिरच्या तोडून, हां, फोडून घेतल्यावर अंगावर उडत नाही.
हम्म.
बरं,
आता हे तेलात सोडलं.
तेलात सोडणार, उडणार तर नाही ना या?
नाही नाही.
बघा मिरच्या कशा होत आहेत, एकदम झणझणीत तिखट. जळणार तर नाही पप्पा जास्त झाल्या तर?
नाही. आता त्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं.
थांबा, हे बघा,
मिरच्या झाल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यावर, चविष्ट.
त्याने काय होतं?
त्याच्याने मिरच्या चव लागते. मीठ टाक, मीठ.
हे बघा, छानपैकी इकडे आपली कांदा भजी रेडी झाली आहे. इथे या मिरच्या तळलेल्या आहे. याच्यामध्ये काय टाकायचं राहिले पप्पा?
मीठ मीठ.
हां, काय करायचं? एकत्रित मिक्स करायचं.
मिक्स करायचं म्हणजे त्याला मीठ एक लागतं सर्व.
अच्छा,
हम्म.
तिखट लागत नाही.
हम्म.
या झाल्या मस्तपैकी इथे मिरच्या. चहा रेडी आहे आपला.
हे बघा, आपल्या चहाच्या पण कसं मस्तपैकी कसल्या वाफा येत आहेत. आहा हा, चहा रेडी आहे. चहा आपला रेडी आहे. हे बघा, मस्तपैकी आपण छानपैकी मित्रांनो कांदा भजी कुरकुरीत, हे बघा एकदम कुरकुरीत आणि ठुस हे झाली आहे बघा. एक मिनिट हा बेटा, खाऊन बघ कशी झाली आहे, टेस्ट कर, कशी झाली आहे सांग, कशी झाली आहे?
चांगली.
खूप छान.
खूप छान.
हे बघा, एक टेस्ट करू एकदम.
एकदम कुरकुरीत छान झाले.
नक्की तुम्ही पण ट्राय करा, कसे झाले सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो, बाय बाय.